आमचे लाखो कार्यकर्ते या देशात नेतृत्व करतायत आणि मला खात्री आहे की अटलजींच्या या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आम्ही सगळे आजपासून एक संकल्प करू की आमची भारतीय जनता पार्टी ही जगातला नंबर एकचा पक्ष झालाय आणि तो नंबर एक आम्ही कायमस्वरूपी टिकवण्याचा प्रयत्न करू, तसा संकल्प आम्ही करू. मित्रांनो, एखादा क्षितिज गाठेपर्यंतचा प्रवास हा कठीण असतो, परंतु तशा अर्थाने अशक्य नसतो आणि ते भारतीय जनता पार्टीने दाखवून दिलंय. पण इथून पुढच्या काळात हे जे यश मिळाले आम्हाला, ते यश सातत्याने टिकवणं हे आमच्या दृष्टीने, सगळ्यांच्या दृष्टीने एक मोठं आव्हान आहे. आता आपण वेगवेगळ्या निवडणुकाला सामोरं जातो त्यावेळेस वेगळ्या वेगळ्या गोष्टी पडू शकतात, कार्यकर्त्याच्या मनात उद्विग्नता निर्माण होऊ शकते, परंतु आम्ही नेहमी अटलजींचा संयम आठवला पाहिजे आणि अटलजींनी ज्या पद्धतीने ते आयुष्यभर वागले, भारतीय लोकशाहीला पडलेलं एक ते स्वप्न होतं. असा नेता परत होणे नाही आणि म्हणून परत एकदा आपण अटलजींच्या पूर्वसंध्येच्या निमित्तानं त्यांच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करू आणि अटलजी आयुष्यभर जगले, एक कवी मनाचा राजकीय नेता म्हणून त्यांची जी प्रतिमा होती आणि त्यांनी जे आम्हाला त्यांच्या कविताच्या माध्यमातून, त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून जे मार्गदर्शन केलं ते पुढचे शंभर वर्ष आमच्या भारतीय जनता प्रेरणादायी असेल आणि पुढच्या पिढ्याना पिढ्या अटलजीचं हे ऋण असंच व्यक्त करत राहतील आणि पुढची द्विशताब्दी ही आमची पार्टी अशाच मोठ्या साजरे करू. आम्ही असू नसू, परंतु हा देश राहिला पाहिजे, आमची भारतीय जनता पार्टी राहिली पाहिजे, आमचा विचार हिंदुत्वाचा जो आहे तो हे सूर्यचंद्र असेपर्यंत राहिला पाहिजे आणि हीच खरी आमची आज अटलजींच्या प्रती एक आदरांजली असेल. परत एकदा अटलजींच्या पवित्र स्मृतीस खूप खूप अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना त्यांच्या जीवनात एक मार्गदर्शन राहो, आपल्या जीवनात एक त्यांच्या जीवन जीवनाकडे पाहून आपल्याला एक प्रेरणा मिळो अशी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.